ए सीमा, मी काय म्हणतोय,
काय काय
पाहुणे येऊ राहिले, तयारी करतो आली.
कधी येते आता का?
हा येते ना पण तसा तर तू तयारी कर, तवर मेकअप फेकअप काय करायचं करून घे.
कुठले पण कुठले
हा ते वरखडवाडीचे.
चांगले आणले का नाही तर मागच्या वेळी आणले
नाही पोरगा चांगला आहे,
चांगलं आहे ना? आवडते मी मग.
सर्व्हिसला आहे पोरगा चांगला आहे.
काय झालं दादा?
अगं हिची तयारी कर, मेकअप करीचा काय ब्युटी पार्लर जाणार ही?
आता फासलं ना तिने गंज तोंडाला फासलं केवढं मोठं, आता काय फासायचं राहिलं?
हा का?
मग
तसं नाही मेकअप केला तर पोर काय आपली गोरी पान. हा हा
दिसत तिथे सुंदर तशी मी, पण माझ्यापेक्षा कमीच.
हा तुमची सारखी भांडणं होते आहे ना असे ना?
<laughs>
तुला मेकअपची गरज लागत मला नाही लागत. चल आवरून,
हा
हा
चल आवरून दे, चल मग.
बरं मी काय म्हणतोय, आवरा पाहुणे येऊ राहिले, मला फोन आलता.
हा त्याला काही खायला बिला करायचं का?
हा काला खायला का ते पाहू था नंतर
करायला आहे ना तू.
वय तिकडं
होय बेकर चल.
फक्त म्हणायचं राहतं खात्या का प्यात्या का.
मग द्यायचं नाही का? फक्त म्हणायचं चहा करू का, चहा करू का?
हा हा
<laughs> ठीक आहे,
जा घरात आणि घ्या तयारी करून. हा मी
चाल का माकडे, एकदाची कटकट जाईन तू नवऱ्याच्या घरी गेल्यावर.
आल्यावर आवाज कर.
मी पाहुणे ब- मी काय आता मी आता पाहुण्याला फोन करतो, बोल नका.
हा हा.
हॅलो हॅलो पाहुणे कुठं आले?
गावाचं खालूनच आहे ना.
खालून आहे का?
हा
मग सरळ खालून आले का त्या वाळाच्या कडाला सरळ वर चढा वाळातून, आणि रंगीत घर आहे पा पत्र्याचं. हा हा
बरं बरं ये लगे करून राहिले, आलो जवळ पाच दहा मिनिटं.
म्हणजे लेट करू राहिले का?
हा
पोरा लागले सगळं?
हा मग
बर बर या. म्हणजे पोरा तुम्ही सगळंच मुतात आहे काय?
नाही नाही हं.
हा हा
काय झालं ते थांबलो मला आता पाहुणे गेलो टाइमपास होईल, हात पाय मोकळा करा.
हा बरोबर. त्याचं बाथरूम होता आपल्या का म्हणा?
हा जसं वर कडे ढळलो ना कुठं थांबलोच नाही.
हा हा बरोबर बरोबर या या. येऊ राहिले पाहुणे, काही नाही इकडं मुतात ते येतील आता. चला दिले पुरीला तयारी लावायला, येतीलच पाहुणे.
या बाई तुला सांगतो, तो पंचायत ठिकाणी तुला मा नवरी पाहायला गेली, तुला नवरी नापास करते दर ठिकाणी आणि मोर चाबरे चाबरे वाणी करतो, माझ्या समज वाचला का?
हम्म. हा मग नाही बोलणार आता काही, तुम्ही पहा आता लय.
हा सगळं सांगायला मी आहे, कारण आता ही तुझी शेवटची बारी.
हा हा
हा याच्यातून जर होकला ना तर तुला संन्यासच मग.
नाही नाही आता आहे ना शांत बसू जरासं.
हा नाही तर मग आता तू पुढे पुढे बोलला तर तुला मस्त बोला सोडलंच ना मग.
हम्म. नाही नाही आता नाही बोलणार काही पुढं, टेन्शन नका घेऊ तुम्ही. चला दादा तुम्ही आता नाही तिकडे.
आले पाहुणेच घर आले तेव्हा. राम राम.
हो आले का? या या ये बुवा, या या, या.
हा हम्म.
हो. बसा.
लय खराब रस्ता तुमचा, लय खराब रस्ता.
हा? काय झालं, पाऊस लय झाला आमच्याकडे, भर उन्हाळ्यात पाऊस पाऊस झाला, असा पावसाळा कधी झाला नाही.
हा आम्हाला विचार पडलाय वरड्याच्या गाड्या कस काय येतील बस.
हा? नाही नाही, वरड काय काय करा, लगेच ते अंगण उभ्या करा आणि पाण्यातून माणसं आणा वर.
हा का? नाही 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 पण खड्ड्या खुड्ड्यातून
नाही गाडी तू गाड्या येतील, पण कसं आहे गाड्याचा प्रॉब्लेम होईल, पाणी सायला सर्वात गेलं तर गाड्या चालू होणार नाही.
काय होतं पाहुणे, आम्हा कडनं वारखाडवाडीला आम्हा क- कधी वार ट्रक नाही येणार राहत नाही.
हा हा हा
आमचा वरा ट्रॅक्टर राहते आमच्या गावातला. आमच्या गावातून जर का ट्रॅक्टर निघतो लग्नाला.
हा का?
हा त्यामुळे रस्ता खराब आहे, लय दाट झाड बाजू.
नाही या या जरा थोडं टाइम लागेल, येऊ जरा.
चाल हा
हा ये बा, तुम्ही ना ट्रॅक्टरवर ना जेवढं काही प्रॉब्लेम वाटला ना तर आपल्याकडे पाच सहा जेसीबी.
हा अच्छा अच्छा.
हा आखी माणसं वाटलं नाही ना प्रत्येक जेसीबीच्या त्या केनीमध्ये बसून आणू.
सासरे श्रीमंती बघा.
हा
लय श्रीमंत.
हा
आपल्याकडे तुम्हाला सांगतो ना काहीच कमी नाही.
नाही कमी काय जाणार
हा जवळजवळ दहा पंचवीस एक मसाले नुसते आणि एकच गडी ठेवले.
पंचवीस मध्ये मस्त आवडतं का तेवढं?
हा तो दिप्या दिप्या आमचे ना दिप्या आहे, ते दिप्या जवळ येतो सगळ्या.
हा नाही नाही काय नाही, एकदा लग्न झालं ना तुमचा जावई राही मग टाकायला राही ना आवडता ना त्या
हा खबर नाही हो, आज कोण चालता का आमच्या जवळ माझ्या दारात?
आडानडीला.
नाही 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 कधीच नाही.
नाही हो, दादा तुम्ही काय बोलताय, मी काही काम करू का सांगा बरं?
नाही नाही
नाही नाही
आपल्या घरी काम नाही केलं मी. हा मग
हा नाही ते तर आहेच ना मला.
कोरोना सर्विस आहे ना, आणि मग आज काय करतो
हा सर सर तो आता इथे नाही, तो तिकडे डायरेक्ट लंडन.
मग कुठं डायरेक्ट?
बाहेर जायचं
अरे बापरे, हो लंडन देश काय काही छोटा नाही, लय मोठा आहे.
विमान येतो, विमान येतो.
हो, विमानाने जायला लागत इथून मला.
हा ना,
हा
हा, तुमच्या पुला सुद्धा लंडन पाहायला भेटल.
हा तिचे योग आले भाऊ,
हा
दोन दोन दिवस झाले.
जा खरं नाही तर महापुरीला खरं जा द्या हे वा, महापुरीला खरंच लंडन पाहायला भेटणार पण योग आले आपले.
हा हा हा
हो हा ना, चांगलं.
इंजिनियर आहे तिथं.
काय नाही पैसा तुमच्या काही मग काय आता.
नाही पैसे कुठं होते आपल्याकडे.
हा हा ना,
पैसा लय हो आमच्याकडं.
आता घ्यायचा ठरलाय नाशिकला फ्लॅट एक.
हा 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 असं ना,
हा
पाणी दे पाहुणे.
गोळा करून टाक. कमो काही नाही ना,
नाही नाही तंबाखू नाही खाली.
अरे पावर थांबू का काय?
नाही कधी मध्ये
ए तुमच्याकडे
घ्या ना मामा, पाणी घ्या ना.
आम्ही घेतलं ना, तुमच्या आधी पेतच होतो मी.
घेतलं.
तू काय आली बाहेर? मध्ये बस म्हणलं तुला, या बाहेर नको येऊ म्हणून. तो मुळे या पोलीस सगळ्या मागण्या पडून राहिले काय माझी चक्कर झालं घराची का
जाऊन द्या पाहुणे एवढं नका आता होते.
नाही परत आली पोराचीच करते, तिला वाटतं मला का बरं पास करते नाही, मला का बरं पास करते नाही, येतच तोंड घालायला मध्ये पाच पाण्यावर देऊ पाहायला इकडं नाही.
हा का? नाही काय तुमचं आमचं माप सारखंच बसल.
हो पण नियमानं मला मोठ्या पुरीचं करायचं बरं आहे का?
हा बरोबर
या लहान पुरी काय यायचं पुढं?
नवरी कोणती एकोणची मला पाणी दिलं ते का?
हा हे पाणी दिले तुम्हाला मग
पटली ना तुला?
पण ती तुमची लहान मुलगी आहे का?
हा आता काय
नाही नाही ती पाहत होती बा सारखं, म्हणून ते मला वेगळं वाटलं म्हणून ती नाव ती नाव हा हा
मग आता ओळखीच असेल काय कमी तुम्हाला, चेहरा कसा आहे पाहतात आता दाजी म्हणलं.
म्हणजे पार करणं लहान आहे पोरगी का?
तसं नाही, मग आता नवीन पाहुणा आला म्हणजे पाहणारच ना हो.
हा मग
ये बॉस काय करते, बहिणीचा नवरा होणार आहे म्हणलं.
पण मी काय मी काय म्हणतो टाइम कमी बोला पुढला तर.
बोलायचं लगेच. ऐ, सीमा खुर्च्या बसत्या का का बसत्या?
नाही नाही काय
नाही नाही चटई टाकायला लावा ना थोडीशी काही.
ये चटई टाकू ना, या ये बा ये बा या बरं, ये चटई टाकू.
हीच टाकू, हीच चटई टाकायला लावा.
काय झालंय, बंगल्याचं काम चालू केलंय मळ्यामध्ये, जवळजवळ चार मजली छत्तीस रूम काढले.
हा हा बंगला तो मग जेसीबी जेवढे जावा मग आता बंगला.
हा
हा
दादा कुठं बसायचं? इथं बसतं का?
हा मग
ए बरे टाक ना ते तू का
नाही जाऊ द्या थोडीशी मदत, मामा आहे, मामा आहे आपले.
नाही तर लागा तर लागा ना.
हा बसतो मोरून बसतो ना, मला पोर पाहा लागल.
बसा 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 ये बा. हा, बसा अशी. हा रे बस चाल सीमा ये. I I I I बस ये बस. बर पाहुणे, ये बघा ही मुलगी माझी, तुम्हाला काय नाव गाव विचारायचं विचारू द्या.
काय नाव म्हणतो तू?
सोनाली बाबूराव हगवणे.
सारखे का
काय
नाही.
हागायला पळायचं?
अहो आडनाव आहे आमचा हागवणे.
हाय म्हणे, अच्छा.
ये बा
बरं शिक्षण बिक्षण?
दहावी.
दहावी. मामी आहे ना?
आहे ना.
किती मामा?
एकच आहे. एकच आहे.
बरं ठीक. काय छंद आहे तुझे?
मावशी एकच आहे बरं का, ते परत मी विचारलं नाही, मी सांगत तुम्हाला पोरीला मावशी एकच आहे.
नाही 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 विचारतो ना, छंद काय आहे?
छंद मला बाहेर फिरायला आवडतं.
हम्म.
रोज कोणी भारी भारी खायला दिलेले आयटम आवडता.
हम्म.
अजून सारखा मोबाईल, इंस्टावर रील्स बनवायला एवढं आवडतं.
जमल ना. तुला काय विचारायचं काय एखाद्या?
अहो ते इंस्टाचे रील्स पाहून म्हणल्या मग मला आता ते ऑफिस मध्ये मग मला कॅम्प्युटर घेऊन मला रील्सच पाहायला लागते.
हा तू फक्त एडिटिंग कर, ती करीन.
हा ना,
हो.
तुला तवाले रील मला बनवायला लागते मग.
तुम्ही आपण दोघं बनवू.
बरं मी काय म्हणतो, हा
माई पोर लय पैसा कमी ती, लय पोर पैसा कमी ती.
ही कितवी पोर?
काय ये पहिली ना
हा का? नाही मागं दोन तीन पुरं तिथं म्हणलं कितवी असं जुळा आहे का?
नाही त्या जुळ्या आहे, जुळ्या. हा ही सकाळी झाली ती रात्री झाली.
हा का? तिच्यामुळे तिची तब्येत बरी आहे, तिची तब्येत बरी आहे असं.
हा आणि थोडीशी मग पहिले दोन येईल ना, अगोदर आली आणि दोन तीन तासाने ती आली.
हा बरं विचारा पोरला काय विचार तुम्हाला.
हा, करू सुरुवात.
बोललो का का मध्ये गादाड्या नाही तर नाकच पुढील.
नाही ना दादा. हा
पाहुणे नाव काय तुमचं?
सिद्धार्थ
शिरपतराव
सिद्धार्थ शिरपतराव फुकटे.
फुकटे.
पोरगा नाही बोलत का आधी? बापच बोलतो.
तोय ना लंडनला आहे, त्याला मराठी भाषा कमी येते.
हा, शिक्षण काय झालं?
दुपार पोत.
दुपार पोत म्हणले तर दहावीच मला म्हणले ते भाऊ लहानपण तुम्ही.
ते असं तर नाही सकाळी तुम्ही सोडवायचे आणि दुपारी मास्तर सोडवायला यायचा.
नाही नाही, तोय ना दुपारी शाळा जायचा, त्याची पेपर चालू होते ना, दुपारून जायचा.
हा हा बरोबर. पेपरचा टायमिंग दुपारून होता बस.
त्यानं रविवार शनिवार कधी खाडं केलं नाही, आठ दिवस घरीच राहायचं.
हा ना?
रविवारचा शाळेत जायचो मी. आठ दिवस घरी म्हणजे सात दिवस घरी, रविवारी शाळेत.
अरे बाप,
मस्त शिकेल
पण तुम्हाला एकट्याला राहायची का रविवारी शाळा?
हा,
मग चांगलं शिकेल पोरग.
म्हणजे पोर हुशार होता ना ग, म्हणजे मास्तरांनी सुद्धा विचार केला का याला घरी ठेवता कामाने.
हा
हा, घरी ठेवलं तर अकुतच असेल.
मग
बरोबर. म्हातारे भाऊ
विचारा काय विचारायचं अजून?
अं, पाहुणे आता जॉब कुठं करते?
जेव्हा आपल्या लंडनला,
लंडनला. शिवा
लंडनला फ्लॅट आहे आपले चार.
शिवा बाबा बाबा बाबा.
लय मोठा बिझनेस आहे त्यांचा तिथं. खूप.
आम्ही लंडनलाच राहू ना लग्न केल्यावर.
हा,
हा,
अगं शिवा दादी, तू योग आले पाहिजे, तुला का लंडन पाहायला भेटला असता.
मग हा
मग
हा, लय मोठा देश आहे बरं का.
तेवढा आहे ना, त्यांना व्यवसाय उघडलाय, कंपनी उघडली गोदड्यांची.
हा काची
बराड्यांची
गोदडे शिवायची
तिला
हम्म.
दोरे आणून ठेवेल तिथं, मग ते बाया लावेल कामाला गोदडे.
त्याला बरेच नाडरे गोदड्यांना.
हा का? हा, मलेशिया आहे कोणती कोण ना.
हा, थंडी पडली का का त्यांना खूप आडरी राहत, एक पाणी प्यायला सवड नाही राहत.
हा, शिमला
अहो आता विशाखापट्टणमची ऑर्डर येईल शंभर गोदाड्यांची.
डायरेक्ट.
पन्नास माणसं म्हणजे शंभर गोदाड्या पाठवतो.
चांगला बिझनेस आहे
काय गोदडी घ्या तुम्ही
आमची गोदडी तरी आहे चार एक हजार रुपये.
शिवाची?
गोदडी ब्रँडेड आहे, जाड गोदडी आहे.
हा ना, काढायचीच नाही ना वरून
एकदाच अंगावर घ्यायची, परत दुसऱ्या काढायचीच नाही.
दहा माणसं झोपायची.
हा,
एक गोदडी.
आणि खाली आत तरी माणूस मोठा तरी खाली वगैरे जात नाही, गोदडी जिरवतो
झिरून जातो, वरून घेत
अरे बापरे,
ऑटोमॅटिक.
मध्ये पंचिंग टाकेल ना.
म्हणजे मुतारी सुद्धा उठायचं नाही.
नाही, सगळं तिथं.
चांगलं आहे बरं
मग हा म्हणा ना.
कारण कसं तुम्हाला सांगू का, महापुरुषाला लवकर जायचं बे वाटत बाहेर म्हणजे.
नाही नाही, आपल्या घरात बाथरूम आहे ना, मग मोठं बाथरूम आहे चांगलं.
आहे का?
हा,
बरं झालं का काय विचारायचं?
पेमेंट चांगलं असेल तुम्हाला.
पेमेंट चांगलं आहे ना,
आता स्वतः कंपनी इंजिनियर
हा, स्वतः कंपनी म्हणलं काही
स्वतः कंपनी पेमेंट चांगलं आहे.
आहे, गोदडी इंजिनियर.
पण जेव्हा पाहुणे लग्न झालं महापुरीला पहिलं लंडनला घेऊन जा.
हो, तिला सगळं फिरवतो मी.
हा, कारण काय काय माहिती तिला करमायचं नाही.
बरं मी काय म्हणतो, झालं का ते?
बोला.
बरं तुम्ही कसं कशा पद्धतीने लग्न करणार?
या बघा
आबा आमचा पोरगा इंग्लंडला आहे, त्या मापाचं लग्न व्हायला पाहिजे, आमचं वरात ट्रॅक्टर येणार आहे.
लंडनला आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे बघा, पहिलं तुम्हाला मेनू सांगू का जेवणाचा? कुळदाचे शेंगुळे.
नाही बाकीचे ते जांभळे बिंबळे ते गोळे गोळे नका आम्हाला,
ते गोट्या गाट्या त्यांना काय आम्ही नाही बनवते.
एक वेळ
वाटे
हा, ते काळे काळे नाही का ते गुलाबजाम.
फुटवले ते सुद्धा नका. हा
हा, ते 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 तर मी तोंडात नाही नाही हो. हा, फेकून देतो ते बरोबर. हे कुळदाचे शेंगुळे, अं, हा?
बरं, बाचा भाकरी, बाचा भाकरी
भाजीची भाकरी, कांदा,
कोरडं बेसन ठेसा.
कोरडं बेसन आणि हिरव्या मिरच्या ठेचा.
बेसन नका हो, बेसन काय करा
मग
बेसन
त्याच्यावर ते पिठलं ठेवा.
हा चालेल मग, त्याला काय फरक पडेल?
पिठलं
वाढेल दोन चार हजार रुपये खर्च वाढेल की काय वाढणार?
हा,
पिठलं.
ते उबळी उबळीचं गठुळ्याचं नाही बनतो आपण पातळ.
हा हा हम्म.
चालेल, तुला हलवायचे ना?
हा पातळ.
चालेल. लोणचं ठेवू का? लोणचं पापड
नाही नाही बाकी काही नका. तुम्हाला वाटलं ना लय तुम्हाला अपेक्षा आहे ना प्रत्येकाला एक एक पॅक ठेवा.
नको, आपल्याला नाही परवडणार, आम्हाला नाही परवडणार.
आणि बालुशाही तो बालुशाही.
नाही, मी गोडपत्र आहे भेटतो. ते गोडपत्र झालं ना लोक तुला बोलले पळत.
अरे गाडवा एक एक पॅक ठेव ना, शेंगुळे जायचे खातील लोक.
म्हणजे तुमचे कोणते लोक दारू पितील का नाही मग तिकडे लंडनला आले लग्नाला भावले?
मग लग्न लग्नाला करायचे काय?
हा लंडनला करू लग्न, इथं नाही करायचं तिथं.
नाही हो, नाही हो, एवढ्या नाही मला.
नाही नाही
मग गाव करेल मावाला मी लग्न मा गाव आहे. मग तुमचं लग्न झालं का तुम्ही लग्नाला जा.
बरं तुम्ही काय म्हणतो ते झालं जाऊन तो उंडा बिंडा काय ना पोराला.
हा बरे बा, बरं काय मागणी तुम्ही सांगा.
हं? आमचे तुमची काय विषय सांगा.
नाही तुम्ही सांगा ना आम्ही ऐका, तुम्ही सांगा ना आम्ही ऐका.
नाही नाही आ- आम्ही काय कोणतं फुकट दान घेतली नाही, कोणतं रक्त पिती नाही आम्ही.
बरे बा, तोंडात नाही बोलायचं तुम्हाला ना, व्यवहार नाही करायचा.
हा नाही नाही सा शब्द सांगा.
ये बा गाठली तुमच्या पोराच्या तोंडामध्ये म्या अकरा तोळे.
काय नाही थोडे वेळ नका.
काय
आमचा बिझनेस काय पोराचा त्या मापाचा हुंडा पाहिजे ना.
काय मग आता किती घाला पाहिजे
त्याचा व्यवसाय काय आहे?
गोदाड शिवायचा?
मग तुम्हाला वाटलं ना तुम्ही पाच हात गाडी द्या आम्हाला.
काय ते ते लोटायचे
हा
अहो अकरा तोळे म्हणते, अकरा तोळे मा दरवाजाला नुसती डिझाईन लावली.
तुम्हाला एवढं तर हुंड्याची गरज कशाला, कमवत एवढं
नाही नाही त्याचे मित्र म्हणते ना तो काय हुंडा घेतला नाही तसं
अपेक्षा काय करायचं तो
हा
लग्न केलं.
सांगायला होईल ना मग.
हा
मला मा दोस्त बोलले का बा तिथं सासरवाडी पाशील त्यांच्याकडून पहिले विचार हुंडा किती द्या.
दिलाय म्हणा हुंडा.
हा मोठेपणा करायचा सासऱ्याला
मग
काय होतं त्या गोदड्यामधून कंपनीतून आणलेलं ना ते उचलून आणायचं ना या गाडीवर टाकलं का चाललं बाहेर.
असं आहे का?
हा
हा
मग त्याला काय लागत? पाच काय अकरा देतो ना. हा
मग आता करायला लागण्याचं मुहूर्त झालं मग काय तुमचं म्हणू
मग तारीख कधी जाते मग आता? नाही तुमच्या मनावर राहू दे, आमच्या तुमचं काय? तुमच्या पोरा पोराला कधी सुट्टी आहे, कधी काय
नाही आता तो जवळ आहे ना चार महिने सुट्टीवर झाले.
डायरेक्ट म्हणजे करून जाणार बा.
उन्हाळा आहे ना आता, उन्हाळ्याला गोदड्याला मागणी नाही.
हा हा
का मामा मला विचारायचं ते लग्नाला हळदीला एकच मेनू ठेवायचा तेवढा नाही ते शेंगुळेच खाव, शेंगुळेच खाऊ घालायचे.
अरे त्या काय सारा रस पाठवतो ना, रस पाठवतो आवडेल.
रशी पातोडे, रशी पातोडे हळदीला ठेवू आणि शेंगुळे लागणार तू.
हा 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 हा
हम्म.
हा
चालेल
हा आणि काय वाटत मिरची भाजी काढते लांब मिरची.
हा चालेल ना.
हा हा लांब भाजी.
ते आवडे ना ते बनविते ते.
मिरच्या नाही का, मिरच्या नाही का याच आडनाव हा गाव नाही हे माणसाचं बसा नाही मिरच्या
मग हा
हा माणसाला नका खाऊ तुम्ही.
खाऊ.
नाही तुमच्या पाहुणे आमच्या आम्ही खाणार नाही वाटलं सर.
नाही आमचे पाहुणे खाते, आमचे काही काही खाते का आम्ही खातो पण.
हा
तुमच्यासाठी ठेवू,
हा मिरच्या ठेवून
हा हा हा
आमच्यासाठी खिचडी भात ठेवू वाटलं.
तुम्हाला
बरं मी काय म्हणतो आता नवर नवरदेवाला काय महत्व बोलायचं
बरं हा तुम्हाला देतो दोन शब्द बोलला जरा लाख पर्सेंट
मग घेऊ बोलून घेऊ थोडं.
आवडतोय काय
बोलून घे आणि काय वाकडे तिकडे नको बोलू का दाड्या.
नाही नाही मग चाल मग घरात.
सीमा लय टाइम नको बरं का, जरा व्यवस्थित.
तिला दरवाजा आता लागणार दरवाजा.
हा लय टाइम नको लावू, लय अजून लय टाइम पोर सोडेल नाही.
चाल घरात.
तुला हे सगळं पसंत आहे ना आपलं?
हो, मला पसंत आहे.
हा, शंभर टक्के पसंत.
हा.
माझ्यासोबत फिरशील ना तू इकडे तिकडे?
हा मग.
मला फिरायला आवडतं बरं का मोठ्या गार्डन मध्ये.
मलाही आवडतं. आणि तू माझ्यासोबत रील्स बनवणार आहे ना?
खरंच ना? अरे रील पण बनवू आपण, पण फिरायला पण तेवढं, आपण खायला पण तेवढं आणू हॉटेल बिटेलचं.
नाही, हॉटेल का घरी नाही बनवायचं.
हा ना.
काय बोलते का तिथे?
तू बघ ना दाजी.
ही साली आहे का माझी?
हा चालेल.
नमस्कार.
शेवट नंबर ना शेवटी.
हा शेवट.
नाही, आम्ही दोघीच आहे.
तुम्ही दोघीच आहे का?
म्हणजे मी मोठी, ती लहान आहे.
म्हणजे तुम्हाला भाऊ नाहीच आहे भाऊ.
काय करायचं आम्हाला?
चांगलं चांगलं,
म्हणजे मुळात मी मोठी, ती लहान आहे. माझं झालं का तिचंही करायचंय.
ठीक आहे चला, नंतर तुझंही करून टाकू आपण.
हा हा
आमचं तर पहिले होते.
तुला आवडलं का दाजी?
हा चांगले.
हा, आवडले.
काय बोलत होते तुम्ही?
आणि मग ते आपलं ऐक ना, मग ते आपल्याला पेमेंट थोडं जास्त आहे, आपल्याला थोडीशी एक अजून सिक्युरिटी पाहिजे, म्हणजे कसं घरामध्ये ल- लक्ष पाणी द्यायला.
काय नाही आपलं.
कशाला?
तुला काम नको ना मग, काय तू काय काम नाही करणार?
मग आपण कामवाली लावू ना.
हा मग तेच कामवाले तर लागणारच आहे ना आपल्याला अजून.
कामवाली लावू.
मी पण येत असाल मग. कधी झालं लग्न?
तिला घ्यायचं का?
नाही तिला नको घेऊ, आपण दोघ जण जाऊ.
हम्म.
तू नंतर ये.
मग तिला नंतर बोलावता येईल नाही का, सुट्ट्या बिट्ट्या लागल्यावर, काही कॉलेज बिलेज तिचं बंद झाल्यावर.
हा
तू नंतर ये मग लग्न झाल्यावर.
हा
तुला आवडले ना पण दाजी?
हा.
चल मग थोडस जाऊ ते परत.
ए, अरे काय करू राहिली एवढे?
त्या बाय.
आले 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 आले.
ए, पुरी. अरे चला.
ती आले विचारत होती तिला, म्हटलं दाजी आवडले का?
हा.
चांगले.
नवरा कोणाला करायचं नाही की
मला.
म्हणजे
ते दादा आवडले का असं?
तिला बहिणीला विचारलं लहान
हा हा बरोबर आहे.
अहो दादा, तिची बहीण आताच म्हणते का मला आताच यायचं म्हणतो असं का?
काय
पप्पा, मला पण जायचं तिच्या इथं.
पुढं
घरी.
तिचं लग्न होणार आहे ना?
तिला म्हटलं लग्न झाल्यावर ये.
अगं माझा तिचं लग्न होऊ राहिले, तो होऊ राहिले का?
तर मग मग मी कलावरी जाईन ना तिच्या संग.
हा कलवर, हा कलवर जाईल तू.
मी काय म्हणतो फक्त कलावरी जवळ सत्यनारायण होते तेवढंच ठेवा.
ते नाही म्हणताय.
हा
सत्यनारायण जरा तुमचं तुमच्या घरी घेऊन हा, नाही तर मग हा पर्य वाढीन राडा या
मग जेवण येणार ना मग. नाही
लय तर लय मी पाच सहा दिवस तिला ठेवीन आपल्या का तिच्या बहिणी संग. नंतर मग कसं तिची बहीण आणि मीच राहील
मला सवय नाही ना तिला सोडून राहायची.
काय झालं पाहुणे तुम्हाला सांगू का?
आपलं. हा
हे बघा, या दोघी सख्या बहिणी आणि तिच्या आई डिलिव्हरीला नेली बा दवाखान्यात.
हा
आणि तुम्हाला सांगतो तिचं झालं शिजर, शिजर झालं ते झाल्या जुळ्या या दोघी.
बर. हा हा.
अरे.
जुळ्या झाल्यावर ना आई मेली आणि या झाल्या, या झाल्यामुळे काय झालं
हम्म. म्हणजे मी मेल्यानंतर झालं का?
नाही हो, अहो शिजर करून काढल्या पोरी बाहेर आणि ते मेली बरोबर.
हा हा. हम्म.
मग या एकूण सोडून राहती नाही अशी
आम्ही
म्हणजे
गमत आहे.
झोपतो पण आम्ही शेजारी शेजारी.
त्याच्यामुळे तिला सोबत घ्यायचं.
शेजारी झोपत तिसरा माणूस परत त्याला लागत नाही.
हा
म्हणजे तुम्ही कामाला गेल्यावर दोघीच जणी घरी राहायच्या.
हा.
हा आणि बघा ये बा त्याला तिसरा माणूस
हम्म.
आणि रात्रीचं कसं आहे, दीदी नसली तर मला झोपच येत नाही,
सहन नाही होत. हो
सोबतच झोपतो आम्ही.
मला तांगडा टाकून झोपायला लागत.
आणि तिसरा माणूस सहन नाही होत.
बरं मी काय होतो का रे, तुझ्या कंपनी वाचलं नाही का नवं?
हा मग वॉचमॅन नाही ना वर जाऊ. आता ही म्हणते जगा तांगड्या टाकून झोपायला लागत मला हिच्या संग. मग
बाई तू ही ना सवय लागतो ना, दोन चार गोदर टाकून दो.
हं?
अशी
मग तुला
अहो पण अहो ये बाबा, तुम्हाला म्हणतोय काय
झोपणार नाही ती.
मलाच नाही, मलाच नाही, तिला बी सवय तांगडं टाकायची.
तिला आहे ना तुम्हाला काय सांगितलं
अरे मग आता
आम्ही दोघी सोबतच झोपतो.
पाहुणे.
मग तिला आपण एक गादी सेपरेट टाकू ना शेजारी.
ती झोपत नाही ना माझ्याशिवाय.
हा असं आहे त्या जुळे आहेत त्या.
अरे देवा,
नाही, मी तुमच्या दोघांच्या मध्ये येऊन झोपू शकते.
हा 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 हा
बरं एक काम करता का आता नाही तुमचं एकमेक जरा प्रेम आहे एक वेळ जातं फ्री, एक वेळ जातं फ्री.
हा?
हा?
एकावर एक मध्ये.
म्हणजे दोघी पण
मग त्याला काय होत? तू काय साधा दिवस आज गेले का? लोक नाव काढते मायाला म्हणजे हा हा चाळीस वाजता
दोघी मानले, हिला बोलले तिला राग येईन, तिला बोलले हिला राग येईन.
नाही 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 नाही.
नाही.
मग राग नाही आला पाहिजे.
यायला राखायला जाणार नाही. नाही, तुमच्या दोघांच्या मध्ये राहील ना त्या.
परत मग म्हणशील मग तिला घेऊन इंडा त्यानं मला घेऊन इंडते
नाही नाही,
तुझ्या मध्ये राहायचं,
नाही, असं नको.
आम्ही दोघी सोबतच हिंडू.
तुझ्या मध्ये राहायचं.
हा
ये बा,
पुढे गेले ना ते का जण संगच.
ओ ये बा, ऐका हो.
हा
बरं आता मी ये पोर देतो वाटलं ऐका, पण या पाहुण्याला दोघीच्या मध्ये झोपावं लागेल.
झोपन.
अरे आता दोघीच्या मध्ये आता कसं जमलं सूत्र.
हा
सवय लागून जाईल हळूहळू.
हा
हा, आम्ही दोघे थापतो.
सवय मला सवय नाही ना, मला असं निवांत
हम्म.
हा हा तुमच्या काही दुखायला लागलं तर दोघे दाबून देतील.
झोपायची सवय. हा
बरं लग्न कुठं घरी करणार का मंगल करायला?
नाही काय करे घरी टाकू रानामध्ये मस्त.
अ एक काम मला
आमचे मोठे मोठे लोक
दादा,
ऐका दादा,
येणार आहे.
ते ताडपत्र नाही का?
मला आहे मालिश करायची सवय.
हा.
ए तू मग मला आहे मालिश करायची सवय. मला रोज डोकं दाबून देणं, कंबर दाबून देणं, पाय दाबून देणं.
हा?
हो दाबायला तरी भारी महिला आणि पोर दाबायला लय भारी.
हा आपल्याला हात पाय दाबून द्यायला माणूस पाहिजे.
हम्म, मी काय नोकर म्हणून जाणार आहे का?
तेव्हा
अरे दाबायचं काय टावरा चोळायचं,
मी काय म्हणतो ये बघ ते जाऊन द्या.
तू टाकली तर ती आहेच आहे.
हो ते जाऊन द्या, आमचे मोठे मोठे लोक येणार आहे लग्नाला.
काय येणार किती मोठाले?
हा जवळजवळ पंधरा ट्रॅक्टर भरून येतील.
अहो तुमचे मोठाले आले का मी आहे का धरायला त्यांना?
हा मग नाही तर तुम्ही लग्न कसं जमटम लोक नाव ठेवतील मला.
नाही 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 नाही.
आणि दोन पोरी देतो तुम्हाला, एकच कुठं देतोय?
मग आता सांगा बरं.
हिचा वाटा यावं लागल
हा
काला
मग.
नवरदेव ते एकच आहे ना.
एका दोन देतोय आम्ही.
हो काय बोला जरा तुम्ही, म्हणजे कमी का बळच देऊ राहिला
एवढं देखण्या देखण्या दोन पोर देतोय, पण देता का?
मग इकडं लॉन्च जवळ आसपास कोणता लॉन्च नाही का असं पाहिला?
नाही लॉस नाही भाऊ.
मग
मला गावात लोक नाव ठेवतील, म्हणजे दोन पुरीचे लग्न केलं बाब्यानं, आम्हाला घासभर जेव घातलं नाही.
नाही तर घरातच करून टाकू माळीत.
जाऊ
हा नाही माहित करता का
नाही नाही
आमच्याकडे ताड, ऐका, आमच्याकडे ताडपत्री लय मोठी आहे. आणि आपण त्यातच मांडव करून घेऊ आणि शेंगुळे करून टाकू. दादा,
शक्य नाही. आमचा नवरदेव काय ताडपच्या मांडवा घालताय का?
लय पाहुणे येतील
इथं करू ना घरी.
नाही पर्या नाही नाही
मग पुलाखाली
तुला काले.
तुमच्या संमतच नको मला, संमतच नको.
हा का महापुरीला काय कमी?
मग काय
ते ऐकतच नसेल त्यांच्या.
लग्न जरा तुम्ही हल्ला जरा लग्न जरा मंगल कार्य जरा
ए काय नाही महापुरीला. उठा लगेच निघा जा तुमच्या घरी.
जाऊ का?
यायच्या नाल्याक जा तुमच्या का निघतो का तू पहिला?
दाम करा बरोबर का?
बस तुला निघ निघ निघ.
दोन पोरी देतोय आम्ही, कोणी देतो का असं दोन?
अहो मामा आमचं सगळं बोलणं झालं आणि तुम्ही लागले गोष्ट आता हे असं आहे चुकीचं.
निघ. हा? बाप एक पट बोलत तू दुप्पट बोलत.
अहो मग लॉन्चला करू, पैसा आहे आमच्याकडे लॉन्च.
काय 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 पाहिजे तुम्ही काय ठेवायला दिले पैसे आमच्याकडे?
अहो मग दोघी म्हणते तर मग एकच द्या, एक एकच द्या, एकीच करू लॉन्च मध्ये.
इकडे उठा कमी द्या.
हा
नाही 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 पहिला यायचा
चालेल
आम्हाला करायचंच नाही.
बाडकाव ते बघा बाडकाव तू.
सांग. मी काय म्हणतो तुला, मी मसुबा करी पर याच्या दार देणार नाही.
हा ते बस काय शेंदूर लावून येतो त्याला. चल काल वरून लाव जाऊ दे.
कोणी देणार नाही बसवाला पोरी.
ऐक ना मग तेवढं
ए नीट नको टाटा करू.
तुला दोन ना आ- पाच मिनिटं चार्ज दिला
चल.
मला ना लय छान आहे दिसायला, दिसायला छान आहे म्हणून घ्या करू.
मध्ये बोलायला एक हा? मग काय करू मग?
अरे तुला चांगली पाव चाल.
आवडली मला दादा, आवडली.
ओय याच्यापेक्षा याच्यापेक्षा चित्र आणला नको ओय
चल.
तो मग तुला
माझी बहीण आहे, बहीण आहे ना माझी.
ए हात नको देऊ बापुरीच्या.
तो मग तुला तो मग तुला काय नाही, तुला चांगली पाव चाल तुला.
एक कोण? हा चालेल. नाही नाही.
हा, चला.
यायचे नाळे. अरे बापा एक बटन परत दुपटे तुला मध्ये काय वाटलं?
परत तिने म्हणे काय कसं आपण दोघं लय फिरत जाऊ, माझं हे माझं ते वाटत का तोंड त्यांचा बिझनेस आहे,
हा.
भले भले बात आणि जातो तुला काय काय.
आहे ना?
हा आणि हिला नाही आणायचं म्हणे आपल्या घरी, मला नाही न्यायचं.
बिझनेस वाटत आहे मला तर नाही वाटत.
अरे त्याला थापडायचे लय-
दोघी चाल म्हणे, म्हणे दोघी चाल म्हणे, हिला नाही घ्यायची, हिचं काय काम आहे.
हो का?
हा आताच मी ते जड व्हायला लागले.
हा मग मग का- नाही ये बाय काय करायचं तुला दाखवायचं आणि नंतर हळूच तिथं जो- जोडी करायचो.
मला वाटतच नाही त्यांचं काय म्हणून. पण आता मोडलं ना.
आणि कोणता आला तरी पाहायला तुला पाहायला चॉईस चॉईस करते टपक्यात, हिला थोडस लेट करते चॉईस ना, मग तो बरोबर हिला घेऊन जायचं
हा हा
ते मला सावळा
जायचं.
मग मग
आहे त्याच्यापेक्षा म्हणून.
हा हा.
तिला सोबत घेऊन जाणार म्हणून तर.
बरे आपल्या आज दहा वीस संबंध मोडू द्या का बरं का?
अहो दादा तुमच्यासारखं थोबाड निघलं म्हणून म्हणून मला लोक नापसंत
जाऊ दे काय होत ना, मी आहे ना.
मग आता काय करायचं बाय? किडा त्याच्या तो आयो पडली ती
मग
हा
आणि तू पडली बाव, मग आता काय करू?
मी आहे ना, मी आहे, मी सोडलं का हिला?
नाही नाही तुम्हाला सांगितलं, तुम्हाला आज सल्ला दिला ते बरोबर आहे.
मग काय सर
चला आता ते पोहे करून ठेवले ते खाऊन घेऊ आपण, चला.
केले का?
आणि आता आणू नका असे पुढं.
नाही नाही, आता नाही आणणार.